हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. नवीन दिवस सुरू झालाय, रुटीनला सुद्धा सुरुवात झाली आहे. गेले दोन्ही दिवस होळी आणि धुलिवंदन यात गेले आणि I hope हे दोन्हीही दिवस तुम्ही सुद्धा खूप एन्जॉय केले असतील. आणि खऱ्या अर्थाने आता उन्हाळा सुरू झालाय. राहूला सुद्धा आता दोनच दिवस स्कूल आहे, आज आणि उद्या. त्याचं सुद्धा समर वेकेशन सुरू होणार आहे. आणि खरं तर हे दिवस मधले कसे गेले आम्हाला खरंच कळलं नाही, कारण त्याची वीस दिवस एक्झाम होती. पण एक आठवडा तर अमृताच्या लग्नात गेला, त्याच्यामुळे त्याचे वीस दिवसाची जी एक्झाम होती ती खरंच आम्हाला कळली नाही. आणि आता समर वेकेशन सुरू होणार आहे त्याचं सुद्धा. सो आमचे काही प्लॅन्स आहेत त्याला घेऊन कुठेतरी बाहेर जाऊया किंवा त्याला काहीतरी क्लासेस लावूया, कारण खरं तर मुलांना एंगेज ठेवणं खूप गरजेचं असतं, कारण ती सुद्धा कंटाळतात खेळून खेळून, कारण ती मुलं खेळणार तरी किती. त्याच्यामुळे आपल्या प्रत्येक पॅरेंट्सना वाटत असतं की आपली मुलं कुठेतरी एंगेज राहावीत. त्याच्यामुळे राहूसाठी सुद्धा आम्ही असे काही प्लॅन्स बनवतोय. आम्ही जर कुठे बाहेर फिरायला जाणार असू ते तुम्हाला सुद्धा अपकमिंग व्लॉगमध्ये बघायला मिळेल. माझी बाकीची कामं सुरू आहेत. एकीकडे मी राहूचा टिफिन सुद्धा बनवतेय. टिफिनला आज मी घावण केले त्याच्यासाठी उडदाची डाळ, रवा, थोडंसं चण्याचं पीठ घातलंय मी यात आणि असे मस्त घावण आज त्याला मी डब्याला देणार आहे. कधीतरी जरा टिफिनला चेंज, पोळी भाजी तर नेतोच. आणि जसं मगाशी सांगितलं की आता दोनच दिवस शाळा आहे, उद्या तर त्यांच्या शाळेमध्ये सेलिब्रेशन आहे, सो खाऊन यायचं आहे. म्हटलं मग आज त्याला घावण देते. एकीकडे घावण टाकलेत मी आणि राहूला बॉइल्ड एग सुद्धा भरवतेय, कारण स्कूलमध्ये जाताना दूध आणि अंड खाऊन जातो, सो त्याला एकीकडे भरवून घेतेय. एकीकडे राहूला अंड भरवत होते आणि दुसरीकडे किचनमध्ये राहूच्या टिफिनसाठी घावण बनवत होते. आणि ही आपल्या प्रत्येकाची सकाळची धावपळ असते, मुलांच्या शाळा, त्यांचे डब्बे, त्यांचा नाश्ता. माझं सुद्धा आता असंच झालंय, राहूला अंड भरवून झालंय, घावण सुद्धा झाले, जरा गार करायला ठेवलेत. त्याचा आता युनिफॉर्म सुद्धा मला इस्त्री करायचा आहे, पटकन करून घेते आधी. फायनली राहूसाठी जो स्टीलचा डब्बा आणलेला त्याचा आज मी ओपनिंग करणार आहे आणि आता त्यात मी घावण भरून घेतेय. आणि त्याची स्टीलची नवीन बॉटल. राहूची बॅग भरून झाली आहे. अजून तसं आता त्याची सगळी तयारी झाली आहे, फक्त राहूला पटकन रेडी करते, त्याला आम्ही सोडून येतो आणि मग माझी बाकीची घरातली कामं आवरणार आहे. So stay tuned. Finally राहूला स्कूलमध्ये सोडून आलं आणि खरंच सकाळी उठल्यानंतर राहूच्या मागे माझा हा एवढा वेळ कसा जातो खरंच कळत नाही.
खूप घाई गडबड असते, पण आता जरा मला निवांत वेळ आहे. पण सगळ्यात आधी गरम गरम चहा आणि कॉफी पिणार आहोत. आणि आज तशी घरातली बरीच कामं आवरायची राहिली आहेत, कारण सकाळी आज जरा तसं उठणं उशिरा झालंय आणि दोन दिवस होळी आणि धुलिवंदनानिमित्त माझे बाहेर गेले. आई होती पण सगळं जरा माझे सुद्धा बेडरूममध्ये कपडे, राहूचे कपडे जरा सगळं आवरायचं आहे. आपण पटकन चहा कॉफी पिऊन घेतो आणि मग आपण पटापट सगळं घर आवरून घेऊया. होळीच्या दिवशी आम्ही ज्या ब्लड टेस्ट केल्या होत्या, सी बी सी, शुगर आणि कोलेस्ट्रॉल, त्याचे रिपोर्ट्स आलेत. आणि आता रिसेंटच नमिताताईंनी मला विचारलेलं की अंकिता तू रिपोर्ट्स शेअर नाही केले, तर एकूण सगळे रिपोर्ट्स ओके आलेत. पुष्करचं सुद्धा sugar, cholesterol, C B C सगळं नॉर्मल आहे. माझं सुद्धा कोलेस्ट्रॉल आणि शुगर नॉर्मल आलंय, फक्त जरा सी बी सीमध्ये थोडंसं एक दोन फरकाने मागे पुढे झालंय. सो आज आम्ही आमच्या फॅमिली डॉक्टरांकडे जाणार आहोत आणि त्यांना ते रिपोर्ट्स दाखवणार आहोत, त्यांचं कन्सल्टेशन सुद्धा घेणार आहोत. चहा कॉफी पिऊन झाली आहे आमची आणि आता मी पटापट कामं आवरायला घेते. खरं तर हा वेळ सुद्धा कसा जातो कळत नाही आणि लगेचच राहूला घ्यायला जायची वेळ होते. सो आज जरा रुटीन क्लमझी आहे, जेवायला तसा वेळ आहे. आणि काल रात्रीच आईने उडदाची डाळ भिजत घातलेली, तर आमचा आज मेदूवड्याचा प्लॅन आहे. त्याची तयारी सगळी झाली आहे, फक्त गरम गरम सांबार करणार आहे आणि जेवायच्या वेळेलाच आम्ही वडे तळणार आहोत. पण आज जरा मला बाकीची कामं आवरून घ्यायची आहेत, जसं मगाशी सांगितलं. मेन म्हणजे मला जरा कपाट सगळं नीट अरेंज करून ठेवायचं आहे, कारण खूप कपडे बाहेर काढले गेलेत, ते सगळे लावून ठेवायचे आहेत. सो आधी मी जरा ती सगळी आज कामं करणार आहे. आणि जरा आता हे दोन दिवस परत सणाचे होते, सो जरा बांगड्या बिंगड्या सगळं काढलं होतं, छान कपाटात आधी सगळं ठेवून घेते. आणि आज मेन म्हणजे माझे जे सगळे कपडे आहेत ना ते मला नीट लावून ठेवायचे, कारण खरंच अमृताच्या लग्नापासून आता कालपर्यंत पटापट कपडे घेते, धुवून फक्त ठेवते, त्यातले काही कपडे मला काढून टाकायचे आहेत आणि नवीन कपडे छान लावून ठेवायचे आहेत. सो मी आता पटापट हे सगळं आवरून घेते. बाबांकडे काल आम्ही गेलो होतो धुलीवंदनासाठी, सो मी या दोन बॅग्स घेऊन गेलेले, सगळ्या राहूच्या पिचकाऱ्या वगैरे मी बांधून ठेवल्या आहेत, त्या मी आता वर ठेवून देणार आहे. जरा बाकी सुद्धा काही डब्बे होते आईकडे, ते सगळे घेऊन आले आहे. तर आता सगळ्या बॅग्स पटापट रिकाम्या करते. एक एक बॅग रिकामी करत असताना जे कपडे धुवायला टाकायचे होते ते सगळे गोळा केले आणि बाथरूममध्ये जाऊन एका बालदीमध्ये ठेवले. जे सगळे कपडे चांगले होते त्याच्या घड्या घालायला घेतल्या. पुष्करचे कपडे वेगळे, माझे वेगळे, राहूचे वेगळे असं वर्गीकरण करून सगळ्या कपड्यांच्या घड्या करून झाल्यानंतर पटापट कपडे कपाटात ठेवायला घेतले.
बॅग्स माझ्या सगळ्या रिकाम्या करून झाल्यात. जे कपडे धुवायचे होते ते धुवायला टाकलेत, घड्यासुद्धा करून ठेवलेत. आणि मला एक कमेंट आली होती अश्विनीताई लोखंडे यांची, अंकिता तू लिपस्टिक कुठली वापरते? सो मी ही लॅक्मेची लिक्विड लिपस्टिक वापरते. न्यूड ड्रीम कलर आहे तिचा आणि लॉंग लास्टिंग आहे. यातले मला काही काही इस्त्रीला सुद्धा द्यायचे आहेत. सो एक तो गठ्ठा मी इथे वेगळा केलाय सगळा. राहूच्या पिचकाऱ्या पण ठेवून दिल्यात ह्याच्यात. राहूचे सुद्धा काही काही इस्त्रीला द्यायचे. आत्ता लग्नातले सगळे धुवून झालेत. सगळे कपडे जागच्या जागी ठेवून झालेत. बॅग सुद्धा सगळ्या रिकाम्या केल्यात, जागच्या जागी ठेवून दिल्यात. आणि जसं मगाशी सांगितलं की इस्त्रीला कपडे द्यायचे, तर नेहमीप्रमाणे जशी मी लॉन्ड्री बॅग बनवते तशी आता बनवून ठेवते. आणि राहूला जेव्हा आम्ही घ्यायला जाऊ शाळेत तेव्हा हे कपडे इस्त्रीला देणार आहेत. काही कपडे ऑलरेडी दिलेत, ते घेऊन सुद्धा यायचे. अशा प्रकारे आज सकाळी उठल्यापासून जे मी काम मेन ठरवलं होतं की मला सगळे कपडे नीट अरेंज करून ठेवायचे, ते झालंय माझं. आणि थोडंसं होतं, लग्न असेल, सणवार असले की जरा एक हात हा फिरवायलाच लागतो. माझं सुद्धा छान सगळं आवरून झालंय आणि आता जरा पुढची कामं करणार आहेत. केर, लादी, कपडे सुद्धा वाळत घालायचे आहेत मला. आधी जे कपडे इथे वाळत घातले त्याच्या घड्या करून घेते. आणि आज जरा आम्ही चादरी वगैरे धुतल्यात, जरा रुटीनमधनं वेगळी कामं घरातली, त्यामुळे आधी पटकन सगळे घडी करून घेते कपडे. जसं मगाशी म्हटलं की उन्हाळा सुरू झालाय, त्याच्यामुळे कपडे वाळतात सुद्धा लवकर. पण होळी, धुलिवंदन या दोन्ही दिवशी आम्ही घरी नव्हतो, त्याच्यामुळे जास्त काही कपडे घडी करायला नव्हते. पण जे जे कपडे धुतले गेले होते त्याच्या मी पटापट घड्या घालायला घेतल्या. कपड्यांच्या घड्या करून झाल्या की लगेच ते जागच्या जागी ठेवायला लागतात. मी सुद्धा पटकन ठेवून घेते. एक दोन जरा इस्त्रीचे सुद्धा ॲड झाले, ते त्या लॉन्ड्री बॅगेत भरून ठेवते. कपड्यांच्या घड्या करून झाल्यानंतर आणि कपडे जागच्या जागी ठेवल्यानंतर आज जरा चादरी आणि उशांची कवर्स धुतली होती. एक एक करून मी पटापट वाळत टाकायला सुरुवात केली. आपल्या रोजच्या रुटीनमध्ये रोजच्या वापरातले कपडे तर आपण धुवत असतोच, पण त्याचबरोबर आठवड्यातून एकदा म्हणा किंवा दोन आठवड्यातून एकदा बेडशीट्स, चादरी, उशांची कवर्स आपण बदलत असतो आणि ती वॉश करतो.
कपडे वाळत टाकून झालेत. आता मी पटकन सगळ्या घराचा केर काढून घेते, लादी सुद्धा पुसायची आहे. आणि जसं मगाशी सांगितलं की जेवायला आज आम्ही मेदूवडा करणार आहोत, तर माझी ही बाकीची कामं करेपर्यंत आई एकीकडे वडे तळून घेते, कारण वेळ पुढे पुढे सरकते, आम्हाला राहूला सुद्धा घ्यायला जायचं आहे. असं माझी कामं आवरेपर्यंत वडे सुद्धा होतील आणि मग आमचं जेवण सुद्धा होऊन जाईल. असं पटापट आता आम्ही कामं आवरून घेतो. सकाळी उठल्यापासून रुटीनमध्ये अनेक कामं आपण करत असतो. चहा, नाश्ता, डब्याची तयारी, भांडी लावणं, भांडी घासणं, कपडे धुवायला टाकणं, कपड्यांच्या घड्या करणं, वाळत घालणं, जेवणाची तयारी. पण ह्या सगळ्यामध्ये केर आणि लादी पुसल्याशिवाय घरात अजिबात प्रसन्न वाटत नाही. मी सुद्धा आज सकाळी उठल्यापासून पटापट आधी माझी सगळी कामं आवरून घेतली आणि मग मी घराचा केर काढून घेतला. केर काढून झाल्यानंतर लगेचच मी मस्त फिनेलने सगळ्या घराची लादी पुसून घेतली. माझी कामं एकीकडे सुरू होतीच आणि दुसरीकडे आई किचनमध्ये दुपारच्या जेवणाची तयारी करत होती. आज आमचा मेदूवड्याचा प्लॅन होता, त्याच्यामुळे सगळ्यात आधी आईने मेदूवडे तळायला घेतले. अशा प्रकारे माझी घरातली सगळी कामं आवरून झाली आहे आणि आईसुद्धा एकीकडे वडे तळतीये. अ, सांबार चटणी करणारच आहोत आणि पुरणपोळी तर आहेच त्याच्याबरोबर. अ, तर असा आज लंचचा मेनू आम्ही केला आहे आणि एकीकडे आता राहूला घ्यायला जायची सुद्धा वेळ झाली आहे, त्याला सुद्धा घेऊन येतो. आणि हा व्लॉग मी इथेच थांबवतीये. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. See you again.
Vlog number one thirty four, created by PushkarAnkita.